हॅलो फ्रेंड्स, सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. मी प्रेरणा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर आजची आपली ही रेसिपी खास आहे, जी आपल्याला किचनमध्ये गोड पदार्थ तसेच मिठाई बनवताना नेहमीच लागते, ती म्हणजे वेलची जायफळची पावडर. तर ती मी कशी बनवते ते तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे एक पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन थोडं गरम झाल्यावर याच्यामध्ये मी ही 3 मोठी जायफळ टाकली आहेत. तर जायफळ नेहमी बघून घ्यावी, हातावर थोडीशी जड लागली पाहिजेत, म्हणजे ती जायफळ चांगली असतात. वजनाने थोडी हलकी असणारी जायफळ खराब निघण्याची शक्यता असते. तर मी इथे ही अख्खीच जायफळ भाजून घेते आहे. तर ही वजनाने जवळजवळ 25 ग्रॅम जायफळ आहे आणि मी आता इथे वेलची 50 ग्रॅम ॲड केली आहे. वेलची पण नेहमी हिरवीगार बघून घ्यावी, कारण त्या वेलचीला खूप छान असा वास असतो. तर हे दोन्ही मी आता इथे भाजून घेते. फक्त हलकं गरम झालं पाहिजे, हाताला सोसवेल एवढंच. तर आता हे बघा, इथे माझं हे दोन्ही जिन्नस भाजून झाले आहेत. मी आता इथे चेक करते. हे बघा, हाताला सोसवेल एवढं गरम झालं पाहिजे. आता मी इथे हा गॅस बंद करून हे दोन्ही हे थंड करून घेतले आहे आणि जायफळ फोडून घेतलं आहे. हे बघा, माझे सगळे जायफळ आहे ते एकदम व्यवस्थित आणि मस्त निघालेत. तर आता मी हे मिक्सरला लावून घेते. छोटं मिक्सरचं मी भांडं घेतलं आहे. दोन्ही पदार्थ पूर्णपणे थंड झाले आहेत. आता मी इथे अजून एक जिन्नस ॲड करणार आहे, तो म्हणजे साखर. आता तुम्ही बोलाल की इथे तुम्ही वेलचीची सालं नाही काढली. वेलचीची सालं काढायची काही गरज नाही, कारण एकदम फाईन पावडर केल्यावर वेलचीचं साल अजिबात तोंडात येत नाही. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथे सालं पण काढू शकता. तर मी आता ही साखर इथे जवळजवळ 2 टेबलस्पून ॲड केली आहे. वेलची पण तुम्ही जास्त भाजून घेऊ नका, जास्त भाजल्यामुळे याच्यातील ऑइल आणि वास दोन्हीही कमी होतो. तसेच थोडी साखर टाकल्यामुळे आपली वेलची पावडर मिक्सरला पटकन दळली जाते. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम फाईन पावडर आपली रेडी आहे.
आता ही पावडर पूर्णपणे थंड झाली आहे. तर मी आता असं एक काचेची बरणी घेतली आहे, चांगली स्वच्छ धुवून पुसून घेतली कोरडी करून. आता मी ही पावडर याच्यामध्ये भरून घेणार आहे. काचेच्या बरणीत भरून ठेवल्यामुळे ही पावडर 4 ते 5 महिने आरामात टिकते आणि वास पण तसाच टिकून राहतो. तर ही वेलची जायफळ पूड मी कशी बनवली ती तुम्ही बघितली, नक्की एकदा करून बघा. ही अशी पावडर बनवून ठेवल्यामुळे गोड पदार्थ बनवताना पटकन आपल्या कामी येते. तर अशी तुम्ही नक्की बनवा. मी आता हे झाकण बंद करून ठेवते. झाकण व्यवस्थित बंद करून ठेवायचे, नाहीतर त्याचा वास जाऊ शकतो. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.